दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष, बेळगाव जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील नेते, सहकारी क्षेत्रावर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटविणारे सामाजिक, राजकीय, धार्मिक व सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते सहकाररत्न रावसाहेब पाटील दादा, वय वर्ष एक्क्याऐंशी, यांचे मंगळवार रोजी निधन झालं. सर्वसामान्यांसाठी अहोरात्र उपलब्ध असणारे, सर्वसामान्यांच्या तळागाळातील दादा म्हणून ख्याती असलेल्या रावसाहेब पाटील यांच्या निधनाने कार्यकर्त्यांच्या आधारवडच कोसळलं. त्यांच्या निधनाने महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये शोककळा पसरली. गेल्या वीस दिवसापूर्वी दादांची तब्येत बिघडल्याने त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वीच दादांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. मात्र उपचारांना प्रतिसाद न देता त्यांची प्रकृती खालावली व मंगळवार रोजी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पत्नी मीनाक्षी, पुत्र अभिनंदन, युवा नेते उत्तम पाटील व मुलगी दीपाली, भाऊ, जावई, सुना, नातवंडे असा मोठा परिवार. मंगळवार दुपारी सुमारे चार वाजता येथील अरिहंत शाळेत त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. अनेक मान्यवर, हजारो कार्यकर्ते यांनी अंत्यदर्शन झाल्यानंतर बोरगावच्या अरिहंत मराठी शाळा येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुत्र अभिनंदन व उत्तम पाटील यांनी भडाग्नी दिला. बोरगाव हेच कार्यक्षेत्र असलेल्या रावसाहेब पाटील यांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी अण्णासाहेब व सुमती या दाम्पत्यांच्या पोटी झाला. शेतकरी व खानदानी पाटील कुटुंबातून पुढे आलेल्या रावसाहेब पाटील यांच्यावर त्यांचे वडील व आई यांनी संस्कार केले. आपल्या घरातूनच त्यांनी सामाजिक कार्याचा वारसा घेतला. बोरगाव नगरीचा गेल्या पंचावन्न वर्षापूर्वीचा इतिहास पाहिल्यानंतर हा भाग मागासलेला आणि दुर्लक्षित होता. या भागाचं नंदनवन व्हावं आणि धार्मिक कार्याला सहकार आणि सामाजिक कार्याची जोड देण्यासाठी अनेक आव्हानांना सामोरं येतात रावसाहेब पाटील यांनी अथक प्रयत्न केले. अनेक संघर्षमय जीवनातून ते यशस्वी झाले. आयुष्यामध्ये स्वतःला प्रामाणिकपणे दादांनी वाहून घेतले. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी त्यांनी जीवनात अनेकांना जगण्याचा आधार दिला. शेतकऱ्यांच्या जीवनात संजीवनी आणण्याबरोबरच त्यांची आर्थिक प्रगती झाली पाहिजे व शेतकरी ताठमानेने स्वाभिमानाने उभा राहिला पाहिजे, यासाठी बोरगाव येथे अरिहंत उद्योग समूहाची स्थापना केली. या उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी अनेक निराधारांना विविध वेतन योजना, घरकुल योजना, अपंगांना सायकल वाटप, शैक्षणिक साहित्य माध्यमातून सामाजिक कार्य अखंडपणे सुरू ठेवलं.
आयुष्यभर काम करताना कधीही कोणत्याही पदाची अपेक्षा न करता धर्मनिरपेक्ष भावनेने काम केलं. राजकारण करत असताना सामान्य कार्यकर्त्याला राजकारणातून मोठा करण्याचं काम दादांनी केलं होतं. कार्यकर्त्यांच्या पाठीवर हात फिरवत ताठ मानेने लढा देण्यास नेहमी सांगितलं. त्यांनी बोरगाव परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अनेक संघ संस्थांची स्थापना केली. महाराष्ट्र व कर्नाटकात कार्यकर्त्यांचं मोहळ बोरगाव शहराबरोबरच निपाणी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ते नेहमी आग्रही होते. या त्यांच्या स्वभावा वैशिष्ट्यामुळेच मतदारसंघातील गावागावातच नव्हे तर संपूर्ण जिल्हा त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचं मोहळ निर्माण केलं. स्मरणशक्ती कुशाग्र रावसाहेब पाटील यांची स्मरणशक्ती अतिशय कुशाग्र होती. निपाणी तालुक्यातील राजकारणातील गेल्या चाळीस वर्षातील घटना त्यांना तोंडपाठ होत्या. सहकारातील अनेक निर्णय ते सहजपणे सांगत. राजकारणात कोण कधी काय म्हणालं याची अचूक माहिती त्यांच्याकडे असे. तरुणांचे नेते त्र्याऐंशी वर्षांचे रावसाहेब पाटील यांचा उत्साह दांडगा. आपल्या मुलांपेक्षाही कमी वयाच्या तरुणांबरोबर ते समरस होऊन बोलत होते. त्यामुळे त्यांच्याविषयी कमालीचं आकर्षण होतं. त्यांच्या प्रत्येक का कार्यक्रमात तरुणांचा फौजा हजर राहत होता. मतदारसंघातील तरुणांवर विशेष लक्ष देऊन ते तरुणांचे नेते समजत होते. आपल्या त्र्याऐंशीव्या वर्षातील तरुणांना लाजवेल असं कार्य त्यांचं होतं. पाटील यांच्यामुळेच बोरगावच्या पाणी योजनेला गती. बोरगाव नागरिकांना सतत भेडसावणारा प्रश्न म्हणजे पाणी समस्या. ही पाणी समस्येला कायमस्वरूपी निकाल काढण्यासाठी त्यांच्या माध्यमातून वर्ल्ड बँकेकडून या पाणी योजनेस मंजुरी मिळाली व त्यांच्यामुळे संपूर्ण शहरवासियांना पिण्यासाठी पाणी मिळत आहे. असे अनेक पाणी योजना त्यांनी शहरात राबवल्या. आज शेतकरीसह नागरिक समाधानी आहेत. दक्षिण भारत जैन सभेला नवी संजीवनी. जैन समाजाच्या प्रतिष्ठेची समजली जाणारी दक्षिण भारत जैन सभेचे गेली चार टर्म पंधरा वर्ष रावसाहेब पाटील अध्यक्ष आहेत. दक्षिण भारत जैन सभेमध्ये ते सन दोन हजार दोनपासून सक्रिय होते. त्यांनी सन दोन हजार दहापासून अध्यक्षपदाचा धुरा सांभाळल्यानंतरच या सभेला खऱ्या अर्थाने नवी संजीवनी मिळाली. संस्कार, शिक्षण, आरोग्य या त्रिसूत्रीवर त्यांनी भर देऊन समाजातील प्रत्येक मुलाला उच्च शिक्षण मिळावं यासाठी शिष्यवृत्ती योजना हाती घेतली. आज या शिष्यवृत्ती योजनेत कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध आहे. या माध्यमातून अनेकांना शिक्षण मिळालं, तसेच संस्कार मिळाले आणि गोरगरिबांना आरोग्य सुविधा मिळत आहेत.